स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण गणित या घटकातील शिष्यवृत्ती परीक्षा किंवा पोलीस भरती किंवा कुठल्याही शासकीय स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारा गणित हा घटक बघतोय. आणि गणित या घटकातील घातांक आणि घातांक या घटकावरील उदाहरणे कशी सोडवायची हे आपण स्पष्टीकरणासह पाहतोय. तर पहिलं उदाहरण आपल्या समोर आहे, वजा एक छेद दोन कंसाचा ती एक छेद वजा एक छेद तिसरा घात कंस वजा एक छेद दोन कंसाचा वजा दोन छेद तिसरा घात गुणुले वजा एक छेद दोन गुणुले वजा तीन छेद पाच छेद तीन आणि छेदस्थानी परत आहे वजा एक छेद दोनचा वजा चार छेद तीन वा घात गुणुले वजा एक छेद दोन गुणुले वजा सात छेद तिसरा घात, त्याच पद्धतीने वजा एक छेद दोन गुणचा वजा नऊ छेद तिसरा घात. आता हे गणित बघितल्या बघितल्या खूप अवघड वाटतंय, कारण आकडे मोठे मोठे दिसायलेत किंवा आकडे जास्त दिसायलेत. परंतु आपण जो घातांकाचा नियम बघितला होता, ज्यावेळेस पाया समान असतो आणि त्या पाया समान असणाऱ्या घातांकामध्ये गुणाकार किंवा पाया समान असणाऱ्या घातांकित संख्यांमध्ये भागाकार क्रिया असेल तर घातांकाचा ज्यावेळेस गुणाकार असेल त्यावेळेस घातांकाची बेरीज होते किंवा ज्यावेळेस भागाकार असेल त्यावेळेस घातांकाची वजाबाकी होते. आपण हा साधा नियम पाहिलेला आहे. आणि इथं वजा एक छेद दोन वजा एक छेद दोन आणि इथं वजा चिन्ह आहे. हे जर घातांकित संख्येचा पाया नीट आपण काळजीपूर्वक बघितला तर तो समान आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो अंशस्थानी वजा एक छेद दोन हा पाया झाला आणि घात जे आहे वजा एक छेद तीन वजा दोन छेद तीन आणि वजा पाच छेद तीन हे त्याचे घातांक आहेत. आणि मग या नियमाप्रमाणे आपण घातांकाची बेरीज करतो, वजा एक छेद तीन अधिक वजा दोन छेद तीन अधिक वजा पाच छेद तीन अशा पद्धतीने घातांकाची बेरीज होणार आहे. आता हे गणित सोडत असताना तुमच्या मनात एक शंका आली असेल की वजा चिन्ह हित आहे, वजा चिन्ह हित आहे, हित मात्र वजा चिन्ह हित आहे, परंतु अपूर्णांकांच्या नियमानुसार हे वजा चिन्ह या तिन्हीचं इथंही असू शकतं किंवा या तिन्हीचं वजा चिन्ह इथंही घेतलं तर त्याची किंमत बदलत नाही. त्या पद्धतीनं वजा एक छेद दोनचा वजा एक छेद तीन वाघात अधिक वजा दोन छेद तीन वाघात अधिक वजा पाच छेद तीन वाघात अशा पद्धतीनं हे घातांकाची बेरीज होणार आहे. आणि घातांकित संख्येचा जो अपूर्णांकाच्या स्वरूपात घातांक आहे त्याचा छेद समान आहे म्हणून त्यांची बेरीज होणार आहे. छेद तसाच राहिला, तीन ला तीन, वजा एक आणि वजा दोन यांची बेरीज होईल वजा तीन आणि वजा तीन व वजा पाच यांची बेरीज होईल वजा आठ. अशा पद्धतीने आपण अंशाचा घातांकाचा गुणाकार केलाय. त्याच पद्धतीने इथं सुद्धा घातांकित संख्येचा पाया हा समानच आहे. हे वजा चिन्ह इथं इथं असलं काय किंमत बदलत नाही. घातांकित संख्येच्या नियमानुसार ए छेद एचा एम घात गुणिले एचा एन घात असेल, या नियमानुसार इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, वजा चार छेद तीन अधिक वजा सात छेद तीन अधिक वजा नऊ छेद तीन. आणि मग इथं या घातांकित संख्येचा पाया हा आहे आणि जे घात आहेत त्यांचा छेद समान आहे, त्यामुळं अंशाची बेरीज होणार आहे. वजा चार आणि वजा सात वजा अकरा झाले आणि वजा नऊ वजा अकरा आणि वजा नऊ वजा वीस झाले. अशा पद्धतीने आपली पहिली पायरी झाली. म्हणजे आता पुढची पायरी आपल्याला काय होणार आहे, वजा एक छेद दोनचा वजा आठ छेद तीन वा घात आणि छेदस्थानी असणार आहे वजा एक छेद दोन त्याचा वजा वीस छेद तिसरा घात. आता परत आपल्याला घातांकाचा दुसरा नियम इथं दिसतोय. घातांकित संख्येचा पाया इथं एक छेद दोन वजा एक छेद दोन आणि वजा एक छेद दोन आहे, म्हणजे घातांकित संख्या सेम आहे. पाया ए चा एम वा घात भागिले ए चा एन वा घात अशा पद्धतीने जर असेल तर ए चा एम वा घात वजा एन एन वजा करतो. त्याच पद्धतीने मग आपला आता इथं उत्तर पुढच्या पायरीत असं होणार आहे वजा एक छेद दोन आणि घातांकाची इथं काय होणार आहे, वजाबाकी होणार आहे वजा आठ छेद तीन वजा वजा वीस छेद तीन. आता पूर्णांक संख्येच्या बेरीज वजाबाकीच्या गुणधर्मानुसार या वजा चिन्हामुळं आतलं हे जे वजा चिन्ह आहे ते काय होणार आहे, धन होणार आहे. म्हणजेच पुढची पायरी अशी होईल वजा एक छेद दोनचा वजा आठ छेद तीन अधिक वीस छेद तीन. आता एक संख्या धन आणि एक संख्या ऋण आहे, अशा वेळेस काय करतो आपण, त्यांची वजाबाकी करतो आणि जी संख्या मोठी असेल त्याचं चिन्ह देतो. या दोन्ही संख्यांची वजाबाकी आली बारा वजा एक छेद दोन, या दोन्हीची वजाबाकी आली बारा, मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे प्लस चिन्ह आलं तीन, वजा एक छेद दोनचा बारा छेद तीन वा, म्हणजे ह्याची पुढची पायरी अशी असेल तीन एक तीन, तीन चौक बारा. हे खाली लिहू शकतो आपण वजा एक छेद दोन चा चौथा घात आता याच्यानंतर पुढची पायरी अशी असं असते, एकचा कितवाही घात केला तर उत्तर काय येतं? एक येतं. परंतु इथं हे वजा आहे आणि वजा असल्यानंतर जर त्याचा घात सम असेल तर ते धन येतं. जर इथं वजा असताना इथला घात ऋण विषम असेल तर इथं ऋण चिन्ह येणार, पण इथला घात हा काय आहे? सम असल्यामुळं त्याचं चिन्ह हे धन राहणार आहे. त्यानंतर दोनचा चौथा घात, दोनचा चौथा घात किती? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन चार वेळा, दोन दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, एक छेद सोळा अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मला पर्याय घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आत्ता सोडवलेल्या उदाहरणाप्रमाणे दुसरं एक उदाहरण आहे. आकडे किंवा अपूर्णांक बघून घाबरून जायचं नाही. आपण शिकलेले जे नियम आहेत त्या नियमामध्ये उदाहरण कसं बसतंय, कसं बसवायचं या संदर्भाने विचार करायचा. त्यामुळं आपला सराव जास्तीत जास्त होणं गरजेचं असतं. इथं बघा दोन छेद तीनचा तीन छेद चौथा घात आहे, परत दोन छेद तीनचा वजा एक छेद चौथा घात आहे, दोन छेद तीनचा एक छेद दुसरा घात आहे. प्रत्येक ठिकाणी ही घातांकित संख्या आहे आणि या घातांकित संख्येचा पाया दोन छेद तीन आहे आणि त्या घातांकित संख्येचा गुणाकार आहे. ज्यावेळेस घातांकित संख्येचा पाया सेम असतो म्हणजे ए ए चा एम वा घात गुणिले ए चा एन वा घात असेल तर आपण काय करतो, घातांकांची बेरीज करतो, पाया तसा लिहितो. त्या पद्धतीने आपण इथं पाया तसाच लिहूया दोन छेद तीन आणि घातांकांची बेरीज करूया तीन छेद चार अधिक वजा एक छेद चार अधिक एक छेद दोन. आता आपल्याला घातांकाची बेरीज करायची आहे. बेरीज करत असताना छेद समान आहेत का पाहिलं तर इथं अपूर्णांकात असल्यामुळे छेद समान आहेत का पाहावं लागेल, पण छेद समान नाही, इथं चार आहे, इथं चार आहे, इथं मात्र दोन आहे. याच छेदाला आपण दोन मध्ये चार मध्ये कन्व्हर्ट करू शकतो. जर याला दोन न गुणलं तर इथं चार होत आहे, त्यामुळे याला दोन न गुणल्यानंतर याला पण दोन न गुणावं, अशा पद्धतीने हा अपूर्णांक होणार आहे. आता अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद समान असल्यामुळं आपण पुढच्या पायरीला दोन छेद तीन हे तसंच लिहून या अपूर्णांकात या घातांकित संख्येचा जो घात आहे त्याचा छेद चारच येणार आहे. तीन वजा तीन आणि वजा एक यांची बेरीज करायची आहे. त्यावेळेस वजाबाकी होणार आहे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे. वजाबाकी आली दोन, मोठी संख्या धन आहे, तिचं चिन्ह आलं दोन, अधिक दोन अधिक दोन अधिक चार झाले, वर चार खाली चार आले, चार एक चार एक, म्हणजे अंशाची किंमत आपली काय झाली दोन छेद तीन चा एक वाघ आहे. म्हणजेच आपण अंशातच तिथं सोल्युशन केलेलं आहे. त्यानंतर छेदाचं त्याच पद्धतीने सोल्युशन करत असताना इथं तीन छेद दोनचा शून्य घात आहे म्हणजे ह्याची व्हॅल्यू एक आहे, हे आपण डोक्यात घ्यायचं आहे. इथं सुद्धा घातांकित संख्येचा पाया हा तीन छेद दोन हा समान आहे, त्यावेळेस घातांकाची काय होणार आहे, बेरीज होणार आहे. चार छेद पाच याची व्हॅल्यू नाही घेतली तरी चालते, अधिक वजा चौदा छेद पाच. ज्यावेळेस यांचा अपूर्णांकाचा छेद पाहिला तर समान आहे, त्यामुळे त्याची बेरीज करत असताना तीन छेद दोन हे असंच राहिलं, अपूर्णांकाचा छेद लिहिला. चार आणि वजा चौदा यांची बेरीज काय होते, एक धनसंख्या आणि एक ऋणसंख्या बेरीज असेल तर वजाबाकी करतो आणि जी संख्या मोठी आहे त्या संख्येचा आपण चिन्ह देतोय, यांची वजाबाकी होणार, वजाबाकी आली दहा आणि चिन्ह येणार ऋण, कारण इतर ऋण संख्या मोठी आहे. याचं सिम्प्लिफिकेशन होतं पाच एक पाच, पाच दुणे दहा, वजा चिन्ह कायम राहणार. म्हणजेच आपलं सिम्प्लिफिकेशन असं झालं, दोन छेद तीन चा पहिला घात हा अंशस्थानी आला आणि तीन छेद दोनचा वजा दुसरा घात हा खाली आला. याचं सिम्प्लिफिकेशन पुढे आपण असं करू शकतो, दोन छेद तीन याचा उलटून गुणाकार म्हणजेच हे चिन्ह वर गेल्यानंतर धन होणार, गुणुले तीन छेद दोन आणि याचा धनचिन्ह झालेला आहे. त्यानंतर पुढची पायरी अशी असेल दोन छेद तीन, कारण इथं एक भागाचा किंमत बदलणार, गुणुले याचा वर्ग नऊ आणि याचा वर्ग चार, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, बे एक बे, बे दुने चार, तीन छेद दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे फायनल. आणि मग पहिला पर्याय जो आहे तो आपल्या उत्तराशी साधारण दाखवणार आहे. थोडीशी गणिताची क्रिया लेंदी आहे, पण गणित आपण समजून घेतलं तर अशा प्रकारची गणित आपली परीक्षेत चुकणार नाही. आकडेमोड बघता आपण घाबरल्यासारखं करतो आणि गणित चुकण्याची शक्यता असते. न घाबरता आपण शिकलेले नियम इथं अप्लाय करत राहिलं तर उदाहरण शंभर टक्के बरोबर येतं. यानंतर आपल्याला त्याच पद्धतीचे गणित आहे. मोठ्या कंसाचा शून्य भागात दिलाय आणि कंसात बरीच मोठी आकडेमोड दिली आहे. कुठलीही क्रिया न करता आपण घातांकाचे जे नियम शिकलोय त्याच्या आधारे विदिन सेकंद, एका सेकंदाच्या आत या गणिताचं उत्तर आपण सांगू शकतो. ते म्हणजे किती, ते म्हणजे कोणत्याही संख्येचा शून्यवा घात हा किती असतो? एक असतो. या कंसात दिलेल्या संख्येचं सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर जी संख्या येईल तिचा शून्यवा घात आहे आणि कोणतीही संख्या असेल आणि तिचा शून्यवा घात असेल तर उत्तर एक असतं. त्यामुळे हे सिम्प्लिफिकेशन करण्यामध्ये वेळ न घालवता डायरेक्ट या शून्याकडे लक्ष दिल्यानंतर उत्तर काय येणार आहे? एक. आणि एक हे चार नंबरला लिहिलेलं आहे, त्यामुळे पर्यायाचा क्रमांक असणार आहे चार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घातांकित संख्येच्या घातांकाच्या नियमावर आधारित काही उदाहरणं बघितले. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन काही उदाहरणं पाहणार आहोत, तर नक्की भेट द्या माझ्या यूट्यूब चॅनलला आणि आपल्या गरजू मित्रांना या चॅनलविषयी माहिती सांगा. धन्यवाद.